नमस्कार मंडळी, आज आपण अगदी पंधरा ते वीस लोकांच्या प्रमाणामध्ये चिकन दम बिर्याणी बनवत आहोत. आपण थोड्याशा प्रमाणामध्ये नेहमी बिर्याणी बनवतो, पण अगदी अशा मोठ्या क्वांटिटीमध्ये बिर्याणी आपण शक्यता घरी बनवत नाही. पण अगदी तुमच्या घरी छोटासा म्हणजे बड्डे वगैरे असेल कोणाचा, जे तुम्हाला छोट्याशा प्रमाणामध्ये बनवायचा, अगदी फॅमिली अगदी दोन तीन आपले रिलेशनवाले जर बोलवायचे असेल तर अशा वेळेस तुम्ही अगदी सहज घरी बिर्याणी बनवू शकता. त्यासोबतच जर छोटीशी पार्टी तुम्हाला घरी करायची असेल त्यासाठी सुद्धा तुम्ही या प्रमाणामध्ये बिर्याणी सहज बनवू शकता. अगदी मसाल्यांचं प्रमाण, शिवाय शिजवून घेत असताना तांदूळ किती वेळ शिजवायचा, त्यानंतर मॅरिनेशन करून किती वेळ ठेवायचं, हे सगळं ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठंही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर चला मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. एखाद्या गोष्टीचं प्रमाण सांगायला जर इथे राहिलं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळं लिहून देणार आहे, तिथून जरूर स्क्रीनशॉट घ्या. आता आपण सर्वप्रथम इथे कोशिंबीर बनवणार आहोत, म्हणजेच रायता बनवणार आहोत. त्यासाठी इथं मी ज्या भाज्या घेतलेल्या आहेत त्यांचं प्रमाण तुम्हाला सांगते. तर इथं मध्यम आकाराचे दोन कांदे, त्यासोबत दोन तीन हिरव्या मिरच्या बारीक चॉप करून घेतला, मोठ्या आकाराचा टॅमॅटो स्वच्छ धुवून तो सुद्धा चॉप करून घेतलेला आहे. अडीचशे ग्रॅम इथे काकडी घेतली होती, अडीचशे ग्रॅम्स इथं मी गाजर घेतलं होतं. हे सगळं स्वच्छ धुवून यावरची साल काढून छान पुसून त्यानंतर चॉप करून घेतलेलं आहे. खूपदा आपण घरी जो रायता किंवा कोशिंबीर बनवतो ती खूप जास्त अशी पातळ होते. जरी आपण डेअरीचं दही वापरलं किंवा घट्टसर दही वापरलं तरीसुद्धा असा प्रकार होतो. त्याचं मेन कारण असतं की आपण ओलसर भाज्या चिरतो, जेणेकरून त्यांना आणखी पाणी सुटतं आणि आपली कोशिंबीर खूप जास्त अशी पातळसर होते आणि भाज्यासुद्धा मऊ पडतात. त्यामुळे भाज्या स्वच्छ धुवून घेतल्याच्यानंतर पुसून घ्यायच्या आणि त्यानंतर बारीक चॉप करून घ्यायच्या. सगळं सगळ्या ज्या भाज्या आहेत मोठ्या भांड्यामध्ये मी काढून घेतलेल्या आहेत. अशा भांड्यामध्ये काढायच्या ज्याचं झाकण जे आहे ते असं घट्ट लाग लागलं जातं. तर इथं मोठा डबा घेतलेला आहे, त्यामध्ये ह्या सगळ्या भाज्या मी छान अशा मिक्स करून घेतल्या आणि फ्रेश डेअरीचं जे दही असतं ते अर्धा किलो दही यामध्ये घातलेलं आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. छान असं मिक्स करायचं आणि लगेच याला झाकण लावून फ्रीजमध्ये ठेवायचं, म्हणजे याला बाहेर जर ठेवलं तर भरपूर पाणी सुटण्याची शक्यता असते. आता आपला सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे इथे रायता तयार झालेला आहे. तर हे जे चिकन आहे मी स्वच्छ धुवून साफ करून घेतलेलं आहे. आता यामधले जे हड्डीचे जे पीस आहेत, जे मोठे पीस आहेत ते पीस इथं मी वेगळे करणार आहे रश्श्यासाठी. रश्श्यामधलं चिकन सहजासहजी कोणी खात नाही, त्यामुळे थोडंसं काढून ठेवलेलं आहे. बाकी आपण बिर्याणीसाठी वापरणार आहोत. तर इथं लोखंडी कढईमध्ये एक वाटी तेल गरम करण्यासाठी ठेवलं. तेल छान कडकडीत तापल्याच्या नंतर आपण जो कांदा पातळसर चिरून ठेवला होता तो कांदा घालायचा, त्यावरती थोडंसं मीठ घालायचं, गॅस मोठा ठेवायचा आणि छान असा बिरिस्ता तळून घ्यायचा.
चला लगेचच आपण चिकनसुद्धा मॅरिनेशन करून घेऊया. तर याचं प्रमाण अतिशय सुटसुटीत आहे. तीन किलो चिकन आहे, त्यासाठी इथं मी तीन चमचे बिर्याणी मसाला, तीन चमचे धना पावडर, दोन चमचे इथं मी चिकन मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा घरगुती गरम मसाला घेतलेला आहे, त्यानंतर मोठा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, एक चमचा इथं मी हळद घेतलेली आहे. अगदी सुटसुटीत प्रमाण आहे, त्यामुळे अजिबात टेन्शन घेण्याची गरज नाही. आता हे सगळं मी चिकनमध्ये काढून घेतलेलं आहे. आता जे हे आलं लसणाची पेस्ट तयार केली ती कशी केली ते सांगते तुम्हाला अगदी थोडक्यात. तर अर्धी वाटी लसूण, अर्धी वाटी आलं घेतलं, त्यानंतर भरपूर साऱ्या कोथिंबीरीच्या काड्या, पाच ते सहा हिरव्या मिरच्या, भरपूर सारी कोथिंबीर आणि अगदी थोडंसं वाटण जितकं वाटलं जाईल तितकंच यामध्ये पाणी घातलेलं आहे. अतिशय थोडंसं पाणी घालून छान असं हे वाटण तयार करून घेतलं. आता यामध्ये दोन ते अडीच चमचे मीठ घातलेलं आहे. आता इथं जर मीठ तुम्हाला कमी वाटत असेल तर तुम्ही काय करू शकता, ज्यावेळेस आपण बिर्याणीची ग्रेव्ही तयार करून घेतो त्यावेळेस तुम्ही मीठ थोडंसं वाढ वाढवलं तरीसुद्धा चालणार आहे. आता आपण रायता ज्यावेळेस बनवला त्यावेळेस जे दही वापरलं ते डेअरीचं दही होतं आणि हे माझं घरचं दही आहे, त्यामुळे थोडंसं पातळसर आहे. आता यामध्ये शहा जिरं किंवा साधं जिरं घालायचं, ज्याने बिर्याणीची चव खूप जास्त छान येते. त्यामुळे इथं मी एक चमचाभर जिरं घातलेलं आहे. सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं. तोपर्यंत इथं आपला बिरिस्तासुद्धा तयार आहे, म्हणजेच तळलेला कांदासुद्धा मस्त असा तयार झालेला आहे. छान असा बदामी रंगावरती हा कांदा तळून घ्यायचा. खूप जास्त डार्क करायचा नाही, नाहीतर यामुळे काय होतं ना, थोडेसे करपट ढेकर येण्याची शक्यता असते. ही आपली साधी भाषा झालं, त्यामुळं खूप जास्त कांदा लाल करायचा नाही, हलक्याशा तांबूस रंगावरती काढून घ्यायचा. आता जो बिरिस्ता तयार झालेला आहे यामधला बिरिस्ता आपण जे चिकन मॅरिनेशन करून घेतलेला आहे त्यामध्ये घालायचा आणि थोडासा इथं मी वरून टाकण्यासाठी ठेवलेला आहे, म्हणजेच गार्निशिंगसाठी ठेवलेला आहे. हे बघा मस्त असा कुरकुरीत झालेला आहे. आता यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर घालायची आणि दोन हिरव्या मिरच्या, छोट्या ज्या कोवळ्या हिरव्या मिरच्या असतात त्या दोन हिरव्या मिरच्या इथं मी तोडून घातलेल्या आहेत. सगळं छान असं एकजीव करायचं. हे बघा मस्त असं एकजीव करायचं, झाकण ठेवायचं दोन ते तीन तासासाठी छान असं मुरण्यासाठी ठेवायचं किंवा ओव्हरनाईट रात्रभर जरी ठेवलं तरीसुद्धा चालणार आहे. फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, खूप छान असं मुरलं जातं आणि मग आपली बिर्याणीसुद्धा खूप चविष्ट बनून तयार होते. आता हे साईडला ठेवूया आणि सगळ्यात महत्त्वाचा आपला रस्सा बनवून घेऊया. रस्सा खूप जणांना बिर्याणीसोबत प्रचंड आवडतो, काहींना कोशिंबीर आवडते पण काहींना रस्सा खूप जास्त आवडतो. हा रस्सा तुम्ही भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता.
आता आपला इथं मी एक नारळ फोडून घेतला, अर्धा नारळ छान असा मी बारीक किसून घेतलेला आहे. आता इथं तुम्ही पातळ पातळ चॉप करून घेतला ना तरीसुद्धा चालणार आहे, पण ओला नारळ ना अजिबात भाजला जात नाही, त्यामुळे किसून घेतला ना तर आतपर्यंत छान भाजला जातो आणि रश्श्याची चव खूप छान येते. इथं दोन चमचे धणे घेतलेले आहेत, दीड चमचा तीळ घेतलेले आहेत, दोन ते तीन तेजपान घेतलेले आहेत. त्यानंतर इथं मी एक चक्री फूल थोडंसं तोडून यामध्ये घातलेलं आहे, दालचिनीचा तुकडा, दोन तीन लवंग, दोन तीन मिरे यामध्ये घातलेले आहेत. थोडंसं तेल घालून हे सगळं एकत्रित छान भाजून घ्यायचं. तीळ आणि धणे वेगळे भाजायला जर गेले ना तर ते चटचट उडतात, त्यामुळे खोबऱ्यासोबत छान असे भाजून घ्यायचे. लोखंडी कढईमध्ये मसाला भाजला ना तर रश्श्याची चव खूप भारी येते. आता यामध्ये मुठभर लसूण घातलेला आहे, एक इंचभर आलं घातलेलं आहे. मध्यम आकाराचे चार कांदे इथं मी गॅसवर भाजून घेतले होते, थोडेसे बेलण्याने असे ठेचून घेतले म्हणजे ते आतपर्यंत छान असे भाजले जातात आणि त्यानंतर यामध्ये घालायचे. तर आम्ही प्रॉपर नगर साईडचे आहेत, त्यामुळे आमच्या तिकडे काळा रस्सा खूप फेमस आहे आणि शक्यता लाल तर्रीच्या भाज्यांपेक्षा ना अशा काळ्या वाटणामधल्या भाज्या आमच्या इकडल्या भागातल्या लोकांना प्रचंड आवडतात. त्यामुळे इथं मी छान असं काळा रस्सा बनवणार आहे. त्यासाठी इथं जो कांदा आहे ना, मी इथं चार कांद्यांचा वापर केलेला आहे आणि यावरची जी वरची साल आहे ना ती मी काढलेली नाही. जर तुम्हाला छान असा लाल तर्रीदार रस्सा हवा असेल ना तर यावरचा जो कांदा आहे ना तो भाजलेल्याचं त्याचं जे वरचं काळं आहे ना ते काढून टाकायचं. छान असं भाजून घेतलं, वाटून घेतलं. आता जोपर्यंत आपलं चिकन मॅरिनेशन होते म्हणजे छान मुरलं जाते तोपर्यंत इथं मी किचन प्लॅटफॉर्म सगळा क्लीन करून घेतला, मसाला तयार करून घेतला. चिकन छान मॅरिनेशन करून घेतलं ना तर बिर्याणी खूप छान होते. त्यामुळे बिर्याणी बनवत असताना एवढा वेळ देणं खूप गरजेचं आहे. मंडळी, तुम्ही आज आपल्या चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल ना तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जरासुद्धा आवडला ना तर व्हिडिओला जरूर लाईक करा. तर आता इथं मी मोठ्या आकाराची कढई ठेवलेली आहे, म्हणजे जर तुम्ही मोठा टोप जरी ठेवला तरीसुद्धा चालणार आहे. त्यामध्ये ना मध्यम आकाराचे दोन कांदे घातलेले आहेत, एक चमचा तेल घातलं, त्यानंतर यामध्ये मध्यम आकाराचे दोन कांदे, थोडीशी कोथिंबीर घातली, हळद घातली, छान असं परतून घेतलं आणि आपण जे चिकन काढून ठेवलं होतं ना ते चिकन यामध्ये घातलेलं आहे. हे अर्धा किलोपेक्षा थोडंसं कमी जास्त चिकन असू शकतं, एक परफेक्ट अंदाज याचा नाही आहे. त्यानंतर इथं मी दीड चमचा मीठ घातलेला आहे. मीठ घालायचं, छान असं परतून घ्यायचं. त्यानंतर इथं मी मोठ्या आकाराचे आपले जे नॉर्मल तांबे असतात ना त्या तांब्याने दोन तांबे पाणी छान गरम करून घेतलं आणि ते यामध्ये घालायचं. का तर आपल्याला बिर्याणीसोबत खाण्यासाठी रस्सा बनवायचा आहे, त्यामुळे रस्सा थोडासा पातळसर बनवायचा, त्यामुळे इथं मी पाणी भरपूर घातलेलं आहे. झाकण ठेवायचं, छान असं चिकन आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे. त्या स्टॉकमुळेच आपलं जो जो रस्सा आहे ना तो चवीला छान होतो, त्यामुळे पाणी जास्त घालायचं. आता आपण सुरुवातीला ज्या कढईमध्ये मसाला भाजून घेतला होता त्याच कढईमध्ये मी पुन्हा एक तीन ते चार चमचे तेल घातलं. त्यानंतर घरगुती जो साठवणीतला काळा मसाला असतो तो अडीच चमचे मसाला घातला. त्यानंतर दीड चमचा चिकन मसाला घातलेला आहे, एक चमचा कांदा लसूण मसाला घातला होता आणि मसाल्या पुरतंच थोडंसं चवीनुसार मीठ घातलं होतं. आता यामध्ये ना थोडं थोडंसं पाणी घालून आहे ना आपल्याला हा मसाला व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. आता इथं पाणी घातल्यामुळे काय होतं ना, आपण जे हे पावडर मसाले यामध्ये वापरलेले आहेत ना हे असे भुसभुशीत होत नाही, छान असं याला बाइंडिंग येतं आणि व्यवस्थित असं हे तेलामध्ये भाजलं जातं. हे खूप महत्त्वाचं आहे. छान असा घमघमाट सुटला की तयार केलेलं वाटण यामध्ये घालायचं. आता मंडळी आपण खूपदा काय करतो ना, ज्यावेळेस आपण असं वाटण म्हणजे भाजी वगैरे बनवतो त्यावेळेस आपण कढईमध्ये तेल घालतो आणि आपण तयार केलेलं वाटण घालतो आणि त्यानंतर पावडर मसाले घालतो. तर तसं न करताना या पद्धतीने कधीतरी असा रस्सा बनवून बघा. भाकरीसोबत खाण्यासाठी तर खूप छान लागतो, पण कधी पाहुणे रावळे जर येणार असेल ना, जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचं असेल तर तुम्ही या पद्धतीने बनवू शकता. आता इथं हे चिकनसुद्धा मस्त असं शिजलेलं आहे. इथं मी थोडंसं सूप जास्त बनवलं होतं का तर या सूपमुळंच आपल्या रश्श्याला चव खूप छान अशी येते. आता आपण जे मस्त असं वाटण परतून घेतलं होतं ते सगळं वाटण यामध्ये घालायचं आणि त्याच कढईमध्ये मी पुन्हा थोडंसं पाणी घातलं. छान असं गरम करून रश्श्यामध्ये पाणी घातलेलं आहे. तुम्हाला रस्सा किती घट्ट किंवा किती पातळ आवडतो त्या अंदाजाने इथं तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. इथे थोडंसं व्यवस्थित मीठ वगैरे टेस्ट करून पाहायचं, कमी वाटलं तर वाढवू शकता. हे बघा मस्त असा आपला इथे रस्सा तयार झालेला आहे. छान असा खळखळून रस्सा उकळून घ्यायचा अगदी नऊ ते दहा मिनिटासाठी. आता इथं मी स्वच्छ तांदूळ निसून धुवून भिजण्यासाठी ठेवलेला आहे. आता हा तांदूळ मी अगदी चाळीस ते पंचेचाळीस मिनटं भिजवून घेतला होता. इथं मी जो टायमिंग वापरलेला आहे तो तुम्हाला इथे सांगते. तुमच्याकडे वेळ नसेल किमान अर्धा तास तरी तांदूळ भिजवून घ्यायचा आहे, हे लक्षात ठेवा. इथे आपला रस्सा तयार तयार झालेला आहे. खूप घट्ट नाही आहे किंवा खूप पातळ नाही, अगदी परफेक्ट असा हा रस्सा तयार झालेला आहे. गॅस बंद करून घेतलेला आहे. यावरती अर्धा झाकण ठेवायचं म्हणजे तर्री खूप छान येते.
चला आता बिर्याणी बनवायला घेऊ. त्यासाठी इथं मोठा टोप गॅसवर ठेवलेला आहे. टोप छान तापला की त्यामध्ये दोन वाट्या तेल घातलेलं आहे. त्यानंतर यामध्ये काही खडे मसाले, त्यासोबत मध्यम आकाराचे दोन कांदे बारीक चिरून यामध्ये घातलेले आहेत, म्हणजेच पातळ चिरून घातलेले आहेत. दोन टॅमॅटो मोठ्या आकाराचे यामध्ये मी चिरून घातलेले आहेत. छान असं परतलं की यामध्ये आपण जे चिकन मॅरिनेशन करून घेतलं होतं ते चिकन यामध्ये घालायचं आणि आपल्याला हे चिकन छान असं परतून घ्यायचं आहे. आता हे चिकन सुरुवातीला ना थोडंसं लक्ष ठेवायचं, करपण्याची वगैरे शक्यता असते. नंतर याला पाणी सुटतं भरपूर, त्यामुळे सुरुवातीला थोडंसं गॅस बारीक करून मध्ये मध्ये याला हलवत राहायचं. आता यावरती झाकण ठेवायचं, गॅस हा मध्यम ठेवायचा.
चला तर इथं मी दुसऱ्या मोठ्या टोपामध्ये ना अगदी पाच ते सहा लिटर पाणी ठेवलेलं आहे. आता त्यानंतर यामध्ये काही खडे मसाले घातले आणि पाच चमचे मीठ घातलेलं आहे. आता आपण जी बिर्याणी बनवतोय तो तुम्हाला वजनी प्रमाण सांगते. तर इथं मी तीन किलो चिकन घेतलं होतं, त्यासाठी बरोबर तीन ते साडेतीन किलो इथं मी तांदूळ घेतलेला आहे. तांदळाचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता. त्यानंतर आता त्यावरती झाकण ठेवलं आणि ते पाणी छान असं खळखळून उकळून घ्यायचं आहे. त्यानंतरच त्यामध्ये आपल्याला तांदूळ घालायचा आहे. आता इथं हे चिकन पुन्हा एकदा छान असं हलवून घ्यायचं. आता याला हलकंसं पाणी सुटायला लागलेलं आहे, तुम्ही पाहिलं असेल. पुन्हा दहा ते पंधरा मिनिटासाठी झाकण ठेवायचं. मस्त याची ग्रेव्ही तयार झालेली आहे आणि आपलं चिकनसुद्धा बऱ्यापैकी आता इथे शिजत आलेलं आहे. आता गॅस बारीक करायचा किंवा बंद करायचा जोपर्यंत राईस शिजतोय. तर इथं मधली जी क्लिप आहे थोडीशी मिस झालेली आहे. यामध्ये आपण वेगळं काहीच केले नाही, फक्त जे तांदूळ आहे ते पाणी निथळून यामध्ये घातले होते तेवढंच इथे मिस झालेलं आहे. तांदूळ इथे मी फक्त सत्तर टक्के तांदूळ शिजवला होता, त्यापेक्षा जास्त इथे तांदूळ शिजवायचा नाही. त्याचं कारण तुम्हाला सांगते, जोपर्यंत आपण जर इथे आपण ऐंशी टक्के तांदूळ शिजण्याची वाट पाहिली तर जोपर्यंत आपण पाण्यामधून तांदूळ म्हणजे भात बाहेर काढतो तोपर्यंत त्याची जी कुकिंग प्रोसेस असते ते चालूच असते. त्यामुळे इथे सत्तर टक्के तांदूळ शिजला की गॅस बंद करायचा आणि त्यानंतर लगेच यामधलं पाणी वगैरे काढून घ्यायचं. आता मी तांदूळ छान शिजवून घेतला, पाणी वगैरे छान निथळून घेतलं आणि आपण जे चिकन तयार करून घेतलं होतं त्यामधली बऱ्यापैकी ग्रेव्ही इथे मी काढून घेतली आणि त्यानंतर इथे आपला जो राईसचा थर लावून घेतलेला आहे तर निम्मे राईस इथे मध्ये घालायचे आणि निम्म्यापेक्षा थोडेसे कमी इथे ठेवायचे. आता आपली जी ग्रेव्ही आहे ती ग्रेव्ही यावरती घालायची सगळी. आपण मॅरिनेशनमध्ये जे मसाले वापरले होते ते अगदी व्यवस्थित प्रमाण होतं, त्यामुळे आपण पुन्हा मीठ किंवा कोणतेच मसाले वेगळे घातले नाही, हे लक्षात ठेवा. त्यानंतर उरलेला जो सगळा राईस आहे ना तो इथे घालायचा. तुम्ही याच्या वाफा बघू शकता, त्यामुळेच इथे मी तुम्हाला सांगितलेलं आहे तांदूळ फक्त इथे आपल्याला सत्तर टक्के शिजवायचा आहे, का तर दममध्ये सुद्धा उरलेला तांदूळ शिजला जातो. आता आपण जे चिकन मसाला जो आपण ग्रेव्ही तयार करून घेतली होती त्यावरचं थोडंसं तेल मी काढून ठेवलं होतं, ते तेल इथं मी घातलेलं आहे. तळलेला कांदा इथे घालायचा, भरपूर सारी कोथिंबीर घालायची. आता जर बर्थडे पार्टीसाठी जर तुम्हाला घरच्या घरी ही बिर्याणी बनवायची असेल ना तर इथे अजिबात कलर वापरू नका, पण बाहेर जर मोठ्याल्यांसाठी जर बनवायची असेल, जर पार्टी वगैरे असेल त्यांच्यासाठी जर बनवायची असेल तर तुम्ही कलर इथे वापरू शकता. तर ही बिर्याणी मला बाहेर द्यायची होती त्यामुळे इथं मी थोडासा कलर घातलेला आहे. त्यानंतर इथं मी थोडासा ऑरेंज कलर, त्यानंतर इथं थोडासा पिवळा कलर आणि ग्रीन कलर घातलेला आहे. भरपूर सारं तूप यामध्ये घालायचं, म्हणजेच एक ते दोन चमचे तूप घालायचं. त्यानंतर यामध्ये मी स्वच्छ कॉटनचा कपडा धुवून असा पिळून घेतलेला आहे आणि तो कपडा यावरती घालायचा, म्हणजे वरचा जो राईस आहे ना तो असा ड्राय होत नाही, छान असा मऊसूद राहतो.
किमान तीस ते चाळीस मिनटासाठी ना ना ह्या बिर्याणीला दम देऊन घ्यायचा, का तर आपला घरातला जो गॅस असतो ना तो छोटा असतो, त्यामुळे थोडासा वेळ लागतो. व्यवस्थित असा दम देऊन घ्यायचा आणि त्यानंतर यावरचं झाकण काढायचं, कपडा काढायचा. तुम्ही बघू शकता काय मस्त याला दम बसलेला आहे. अगदी मोकळी मोकळी आणि खूप जास्त फ्लेवरफुल ही बिर्याणी बनवून तयार होते. मंडळी, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून जरूर सांगा. रेसिपी जरासुद्धा आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही आपल्या चॅनलवर आज पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. जर तुमचे काही क्वेश्चन असेल, काही सजेशन असेल तर तुम्ही मला कमेंट करून जरूर विचारू शकता. तर ही बघा मस्त अशी आपली ही बिर्याणी तयार झालेली आहे. ना खूप फिक्की ना खूप मसालेदार, अगदी परफेक्ट बिर्याणी तयार होते. जरूर ट्राय करा आणि कशी वाटते ना ते सुद्धा मला कळवायला विसरू नका. तर चला मी भेटते पुन्हा अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.